मित्रांनो नमस्कार. यूट्यूबवर आपला जो अनवट वाट हा चॅनल आहे त्या चॅनलवर मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. नेहमीप्रमाणेच वेगळा विषय, थोडासा हटके विषय आणि समाजाच्या देशाच्या हिताचा विषय. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की अपारंपरिक ऊर्जा क्षेत्रात काम करत असताना आपल्याला विविध अशा पर्यायांचा धांडोळा घ्यायचा असतो जे पर्यावरणपूरक असतील, वापरायला सोपे असतील, कमी खर्चिक असतील आणि ज्याच्यामधून पर्यावरणाला कुठल्याही प्रकारचा धोका निर्माण होणार नाही, पर्यावरणावर काही आघात होणार नाही. आता आपल्याला माहिती आहे की आपण पाहतो की पवन ऊर्जेसाठी मोठमोठे पवन ऊर्जेचे जे यंत्रणा असते ती डोंगरांवर वगैरे उभी केलेली असते. आता सध्या सौर ऊर्जेच्या बाबत फार मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्रात काय, देशात काय, जगात कामं चालू आहेत. आता आपल्याला एक गोष्ट माहिती पाहिजे की जगामध्ये सौर उर्जा निर्मितीसाठी जी काही यंत्रणा उभी केलेली आहे आणि त्याच्यातून जी सौर उर्जा निर्माण होते त्याच्यातला चाळीस टक्के वाटा हा केवळ चीनचा आहे. चीनची एकूण सौर उर्जा निर्मिती ही तीनशे नव्वद gigawatt इथपर्यंत पोचलेली आहे. आता भारत देश यामध्ये पूर्वी मागे होता, परंतु दोन हजार चौदा ते दोन हजार पंचवीस ह्या कालावधीमध्ये भारताने साधारण दोन पॉईंट ब्याऐंशी gigawatt येथून थेट शंभर gigawatt इथपर्यंत मजल मारलेली आहे. आणि देशातील फक्त तीन टक्के जी वेस्टलँड आहे किंवा लागवडीखाली नसणारी जमीन, नापीक जमीन यांचा सदुपयोग करून भारताने हे भारत ह्या भारत असा प्रकारचं यश मिळवण्यासाठी पावले पुढे टाकत आहे. आता आता जरी भारत शंभर gigawatt ह्या क्षमतेपर्यंत येऊन पोचलेला असला तरी भारताचं जे संपूर्ण भौगोलिक क्षेत्र आणि क्षेत्रफळ पाहता भारताचं भारताची जी क्षमता आहे सौर उर्जा निर्माण करण्याची ती जवळपास सातशे अठ्ठेचाळीस gigawatt आहे. म्हणजे शंभर gigawatt आत्ता आणि आपण आपलं जे लक्ष आहे सातशे अठ्ठेचाळीस ते प्राप्त करायचे आपल्याला, म्हणजे अजून आपल्याकडे सहाशे अठ्ठेचाळीस gigawatt क्षमता निर्माण करण्यासाठी संधी आहे. त्यामुळे आपण आपल्या ह्या सौर उर्जा निर्मितीकडे अधिकाधिक लक्ष द्यायला हवं असं मला या निमित्ताने तुम्हा सर्वांना सांगायचं आहे. आता त्या दिशेने आपली कामं जोरदार पद्धतीने चालू आहेत, याचे काही आकडेवारी आपल्यासमोर आहे.
दोन हजार चोवीस साली क्युम्युलेटिव्ह रूफटॉप सोलार इन्स्टॉलेशन हे तेरा पॉईंट सात gigawatt पर्यंत वाढलं होतं. म्हणजे प्रत्येक महिन्याचं इन्स्टॉलेशन एकत्रित केलं, बेरीज केली तर जे क्युम्युलेटिव्ह रूफटॉप सोलार इन्स्टॉलेशन होतं दोन हजार चोवीसमध्ये ते तेरा पॉईंट सात gigawatt होतं. आता रूफटॉप सोलार टेंडर हे दोन हजार चोवीसमध्ये तीन पॉईंट आठ gigawatt ह्या क्षमतेंचे फ्लोट करण्यात आले. दोन पॉईंट आठ gigawatt क्षमतेसाठी टेंडर उघडण्यात आले. आता टेंडरमध्ये किती वाढ झाली आधीच्या वर्षापेक्षा, तर एकशे छत्तीस टक्के वाढ झालेली आहे. आता सूर्यप्रकाश भारतात, महाराष्ट्रात, विविध राज्यांमध्ये हा जवळपास बाराही महिने बऱ्यापैकी उपलब्ध असतो. थोडा थंडीचा किंवा थोडा पावसाचा, ढगाळ वातावरणाचा कालावधी सोडला तर सूर्यप्रकाश बाराही महिने आपल्याला उपलब्ध असतो. त्यामुळे त्याचा आपण लाभ करून घ्यायला काही हरकत नाही. आता भारताची रूफटॉप सोलार कॅपॅसिटी ही तीन तीन हजार megawatt कडे मार्गक्रमण करत असताना महाराष्ट्राने त्याच्यामध्ये सहाशे तीस megawatt इन्स्टॉलेशनचा आपला खारीचा वाटा उचललेला आहे. आता सबसिडी जी घरगुती म्हणजे सूर्यघर योजना जी पंतप्रधानांनी सर्व देशवास वासियांसाठी पुढे आणली होती, त्या सूर्यघर योजनेसाठी एक के डब्ल्यू पीसाठी तीस हजार, दोन के डब्ल्यू पीसाठी साठ हजार, तीन के डब्ल्यू पीसाठी सत्तर सत्तर हजार आणि साधारण सत्तर ऐंशी हजार एवढं आपल्याला सबसिडी मिळते, अनुदान मिळतं. त्यामुळे दिवसेंदिवस लोकांचा कल घरावर सौर ऊर्जा निर्मितीची संयंत्रे बसवून त्याच्यातून जी हे निर्माण होते, विद्युत प्रवाह किंवा इलेक्ट्रिसिटी निर्माण होते, ती शासनाच्या ग्रीडला द्यायची आणि त्याच्या बदल्यात आपल्याला जी विद्युत ऊर्जा लागते ती वापरून देयक शून्यावर आणायचं. आणि समजा जास्त ऊर्जा तुम्ही पुरवली शासनाच्या ग्रीडला तर त्याचं जे काय मानांकन आहे किंवा तुमच्या खात्यामध्ये तेवढं साठा म्हणजे तेवढी तेवढं रक्कम जमा होते आणि तुम्हाला विद्युत देयक हे वजा येतं. अशा पद्धतीचं हे सगळं काम चालू आहे. त्याचं आपण जरूर कौ कौतुक करायला हवं आणि ह्याच्यामध्ये आपणसुद्धा खारीचा वाटा कसा उचलता येईल हे पाहायला हवं.
अणुऊर्जा असेल, औष्णिक ऊर्जा असतील, त्याच्यानंतर इतर प्रकारच्या ज्या ऊर्जा आहेत त्या सगळ्या ऊर्जा निर्मितीवर विविध प्रकारच्या मर्यादा आणि बंधनं आहेत. सौर उर्जा किंवा पवन उर्जा किंवा बायोफ्युएल वगैरे हे ज्या ही जी काम करणारी यंत्रणा आहे ती पर्यावरणपूरक आणि कमी खर्चाची आहे. त्यामुळे त्याच्याकडे जगाचं लक्ष गेलेलं आहे आणि सगळं जग त्या दिशेने अधिकाधिक संशोधन करण्यात गुंतलेलं आहे. आपण पाहतो की विविध यंत्रणा ह्या विद्युत देयकं वेळेवर न भरल्यामुळे डबघाईस आलेले असतात. त्याच्यामध्ये मग सूतगिरण्या असतील, काही साखर कारखाने असतील किंवा काही पाणीपुरवठ्याच्या यंत्रणा असतील. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाने काही ठिकाणी समजा पाणीपुरवठा केला असेल, परंतु गावं त्याचे देयक भरण्यास असमर्थ असतील, गावांच्या सार्वजनिक योजना असतील, जिथं जिथं अशा अडचणी आहेत तिथं तिथं आता विद्युत ऊर्जेऐवजी सौर उर्जा वापरून जे पंप वापरले जातात त्यांचं पंपाचं कामकाज सौर ऊर्जेवर आधारित विद्युत यंत्रणा निर्माण करून त्या ऊर्जेच्या माध्यमातून पंप चालवण्याचं प्रस्तावित करण्यात आलेलं आहे. त्यामुळे सौर ऊर्जेच्या माध्यमातून पंप चालतील आणि इतर वेळेस निर्माण होणारी ऊर्जा ही शासनाच्या ग्रीडला देऊन आपलं देयक हे कमीत कमी किंवा शून्यावर आणता येईल. अशा प्रकारची कामकाज देशभर भारतात, महाराष्ट्रात चालू आहे. त्यामुळे आपणसुद्धा सौर उर्जा, पवन उर्जा अशा अपारंपरिक ऊर्जा समजून घ्यायला हव्यात आणि त्याच्यावर आणखी चांगलं कामकाज करायला हवं. तुम्हाला काय वाटतं हे मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कर कळवा. आपला हा यूट्यूब चॅनल जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या अभिप्रायांची मी वाट पाहतोय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. धन्यवाद.